शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा मतदारसंघात दौरा सुरू आहे. या दौऱ्यांच्या चालता लोखंडे यांनी श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव, पढेगाव, निपाणी वडगाव, कारेगाव, टाकळीभान, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव खैरी आणि दत्तनगर भागातील मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी गेले असता प्रत्येक गावात खासदार लोखंडे यांचा सत्कार करून 10 वर्षात केलेल्या कामांची पावती दिली. तर गावांसाठी मिळालेल्या खासदार निधींचा पाढाच अनेक गावातील सरपंच आणि ग्रामस्थांनी वाचून दाखवत लाखोंचा निधी देऊनही एकाही उद्घाटनाला खासदार लोखंडे आले नसल्याची खंत व्यक्त केली.
खासदार साहेब तर निधी भरपूर दिलेला आहे, 40 लाख रुपये निधी दिलेला आहे. उद्घाटनाला काही खासदार साहेब आले नाही. खासदार साहेबांनी आजपर्यंत कधी विचारलं पण नाही, फक्त निधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये एक अहिल्यादेवी होळकर चौक सुशोभीकरणासाठी 10 लाखाचे PM block दिले. राजवाडा परिसरात स्मशानभूमीसाठी 10 लाखाचा PM ब्लॉकचा रोड दिला. एक गावांतर्गत 10 लाखाचा PM ब्लॉकचा रोड दिला आणि 10 लाखाची जिम दिलेली आहे गावातल्या नागरिकांसाठी. आणि आता अपेक्षा तर भरपूरच राहणार, पण दिलं त्याच्यात बी आम्ही समाधानी आहे आणि भविष्यात भेटणं हे 100% खात्री आहे आम्हाला खासदार साहेबाकडून. 100% खासदार साहेबांसोबत आहे, खासदार साहेबांवर विश्वास आहे आमचा गेल्या 10 याच्यापासून. आणि ह्या पंचवार्षिकला देखील खासदार साहेब चांगलं काम करतील, जनता त्यांच्या पाठीशी आहे, 100% त्यांना मदत राहील. खासदार साहेब आजपर्यंत एकाही उद्घाटनाला आलेले नाही. आम्ही आमच्याच पद्धतीने उद्घाटनं केले आणि कामं करून मार्गी लावले. आणि जे काही 4-2 कामं राहिलेले अजून ते मंजूर झालेले आहे, पण ते कामं अजून या आचारसंहितेमुळे थांबवलेले होऊन जातील ते बी 4-8 दिवसात.
यावर उत्तर देताना खासदार लोखंडे यांनी खरोखर ही माझीच चूक झाल्याचे मान्य करत मी निधी आणला पण मला कधी वाजवता आले नाही, या पुढील काळात ही चूक सुधारून घेत काम केलं की जोरदारपणे वाजवून काढू असा शब्द कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिला. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजप नेते प्रकाश चित्ते यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.